महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये गेल्या काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे गंभीर पूरस्थिती निर्माण झाली आहे. या नैसर्गिक आपत्तीत अनेक जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर जनजीवन विस्कळीत झालं असून शेतकऱ्यांचं व नागरिकांचं प्रचंड नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर ट्रस्टने अतिवृष्टीग्रस्तांना मदतीचा हात देण्याचा निर्णय घेतलाय. ट्रस्टचे कोषाध्यक्ष आचार्य पवन त्रिपाठी यांनी माहिती देताना सांगितलं की पूरग्रस्तांच्या मदतीसाठी आणि पुनर्वसनासाठी ट्रस्टकडून तातडीने दहा कोटी रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. सिद्धिविनायक मंदिर ट्रस्टने यापूर्वीही अनेक सामाजिक उपक्रमांमध्ये सहभाग नोंदवलाय. महाराष्ट्रावर संकटाचं सावट आलं की ट्रस्ट नेहमीच पुढे येऊन मदतीसाठी उभं राहिलाय. आता पुन्हा एकदा या निर्णयामुळे पूरग्रस्तांना मोठा दिलासा मिळणार आहे.
महाराष्ट्रावर अतिवृष्टी आणि पुराचे मोठे संकट आले आहे. हजारो शेतकऱ्यांचे पिके वाहून गेली, घरे उद्ध्वस्त झाली आणि कुटुंबांचे जगणे अवघड झाले. या सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून श्री सिद्धिविनायक मंदिर ट्रस्ट mumbai यांनी एक मोठा निर्णय घेतला आहे. ट्रस्टने मुख्यमंत्री सहायता निधीसाठी दहा कोटी रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे.